कोणती होती आईची शेवटची इच्छा आणि पुढील भागामध्ये खरेच आब्याचे वडील दिसणार का? तर नमस्कार मंडळी, तुमचं सहर्ष स्वागत आहे व्हीजे वेब सिरीज अपडेट या युट्यूब चॅनल मध्ये. तर तुम्ही मागच्या एपिसोड मध्ये पाहिलंच असेल की दाद्याच्या आईचे राहिलेले विधी सर्व पार पडतात. नैवेद्य दाखवणे, टक्कल करणे हे सर्व विधी पार पडलेले आपल्याला दिसलेले आहे. परंतु असं मानलं जातं की कावळ्याने नैवेद्य घेतला नाही तर त्या माणसाची कोणती तरी इच्छा अपूर्ण राहिलेली असते व येथेही आपल्याला पाहायला भेटतं की आब्याच्या आईची काहीतरी इच्छा अपूर्ण राहिल्यामुळे कावळा नैवेद्याला स्पर्श पण करत नाही. पण पुढच्या एपिसोड मध्ये आईची राहिलेली शेवटची इच्छा पाहायला भेटणार आहे. त्यासोबत नेक्स्ट सीन मध्ये केवडा आणि केवडाची आई आब्याच्या घरी येतात. घरी आल्यानंतर दीपाली त्यांना चहा पाण्याबद्दल विचारते. नंतर आब्या तिथून उठून जातो. आब्याच्या पाठीमागे केवडा पण जाते आणि आब्याला दिलासा देते. परंतु दुसरीकडे थोडा मेन पॉइंट होतो, म्हणजेच केवडाची आई दाद्याला विचारते की तुमचे वडील अजून कस काय आले नाही, त्यांना सांगितलं नाही का? परंतु दाद्या या प्रश्नाचं उत्तर देणं टाळतो. तर पुढच्या एपिसोड मध्ये तुम्हाला ना आईची शेवटची इच्छा कळणार आहे. पुढच्या एपिसोड मध्ये नाही, पण त्या पुढच्या चार पाच एपिसोड नंतर तुम्हाला आब्याचे वडील शंभर टक्के बघायला भेटतील असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं, आब्याचे वडील यायला पाहिजेत का नाही? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.